तर मी ही Sadi घातली आहे आणि आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला आपण निघूया. आता पूजेचं तर मी काही सामान घेतलं नाही, फक्त पाणी घेतले देवाला. आणि आता कशी वाटली Sadi मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे सगळ्यात मेन मला घालता आली आहे का हे सांगा. हे बघा मी Sadi घालून निघाली आहे खरी. आणि आमच्या गाडीला आम्ही हे काय म्हणतात फुटरेस्ट ना, तर हां, तर ते बसवलंच नाही. आता मी गाडीवर कशी बसणार आहे काय माहिती. आधीच मला Sadi घालून बसता येत नाही. आता इथे पाय ठेवावं लागेल मला. मी चालू? हां, बेस्ट आयडिया. मागे बसा तुम्ही. बापरे, बघा चक्क इथून लाईन आहे आणि मंदिर खूप जास्त पुढं आहे, म्हणजे जवळजवळ 1 किलोमीटर अंतरापर्यंत लाईन लागलेली आहे. तर दर्शन घ्यायला जायचं म्हणलं तर आम्हाला 2 तास तरी थांबावं लागतील लाईनला. मग म्हणतोय गेटच्या बाहेरूनच दर्शन घेऊ आणि दुसऱ्या मंदिरामध्ये जाऊ दर्शनासाठी, पूजेसाठी वगैरे, तर बाहेरूनच घेऊ. बापरे, काय सुंदर मंदिर सजवलंय, खूपच भारी. हे बघा, ती बघू शकता तुम्ही, हे मंदिराच्या आतमध्ये एवढी गर्दी आहे, खूप जास्त, पूर्ण मंदिर. बाहेर सुद्धा बघा खूप लांब पर्यंत लोकांची गर्दी झालेली आहे इथे. महादेव तर इतका छान सजवला असेल, पण आम्ही जाऊ शकत नाहीये कारण की खूप जास्त गर्दी आहे. म्हणजे 2 ते 2.5 तास मिनिमम लागलेच असते, म्हणून बाहेरूनच दर्शन घेतले. तर मंदिर तर खूप भारी सजवले, तुम्ही पाहिलंच असेल आता, खूप भारी दिसायला. असं मला मध्ये जाऊ वाटत आहे पण भयानक गर्दी आहे. तर काही दिसत नव्हतं म्हणून आम्ही असं फोन मध्ये ना झूम करून करून बघतोय की कुठेतरी दिसेल आम्हाला. तर दिसतंय थोडंसं. खूप भारी केलंय मध्ये पण, एक छोटीशी यात्रा भरल्यासारखंच झालंय. सगळा पूर्ण रस्ता लोकांनी भरून गेलाय. मग ना मी इथे प्रसाद घेतला आणि साबुदाणा होता. तर माझ्यासारखे कोण कोण आहेत मला सांगा की ज्यांना प्रसादामधला जो साबुदाणा आहे तर तो खूप जास्त आवडतो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा प्रसाद एवढा आवडतोय ना मला, साबुदाणा. मेन म्हणजे प्रसादातला घरी असं बनतच नाही. सगळं यात्रेमध्ये जसं असतं ना तर तसंच आहे. सगळे छोटे छोटे शॉप्स, सगळं लेकरांचे खेळण्या वगैरे. यार हे किचनचं तर कुठेही दिसलं की आम्ही थांबतो बघण्यासाठी. घ्यायचं तर पत्ता नाही पण बघायला. ही बाहुली किती छान आहे. सगळी छोटी तुळशी बाग इथे येऊन थांबले.
काय वेगवेगळ्या टिकल्या आहेत इथं. कितीला आहे?
10 रुपयाला पकेट.
आर्टिफिशियल प्लांट्स आहेत इकडे, छोटे छोटे आहेत.
15 रुपयाला आहे, हे 30 रुपयाला आहे.
15 रुपयाला म्हणे हे छोटं,
फुल है शो के लिए.
आणि हे 30चे आहेत मोठेवाले. हे छान वाटते. इकडे पण आहेत मोठे बघा,
आहे हे 30 रुपयाला आहे, बाजूला 15 रुपयाला पण आहे, तिकडे 300ला पण आहे.
छान आहे, छान वाटते.
हेच ना दादा, सर्व 15ला आहेत खालचे, हे 30ला आहेत रॅकमध्ये, हे 100ला आहेत.
दुसरं बघा ते, हे हे इथलं हे बघा,
आणि ते तिकडे आहेत ना, ते रबरमध्ये आहेत, ते 350.
छान वाटते हे पण.
हे पण आहे
हे कितीचं म्हणलात भैया?
80 रुपये, 100 रुपयाला,
80. आणि हे पक्षीवाला?
ते 350.
दोन्हीमध्ये कन्फ्युज होते का? ते 15वाला आवडलं मला छोटं.
हा पत्ता आहे ना.
आम्ही पण करतोय आता थोडीफार खरेदी. हा सगळे असलेच, कुठेही जा महिलांचं सामान, क्लचर, बो, हे तेच. वाव, इथं ओरिजिनल प्लांट्स आहेत. 30 रुपये. शेवंती कुठलेही घ्या 30, म्हणजे गुलाबाचे घेतले तरी पण किंवा असे दुसरे पण घेतले तरी. प्लांट्स बघितले पण एवढे काही हेल्दी नव्हते, त्यामुळे काही घेतले नाही. लावून बघा, हे सॉफ्ट आहेत.
हो, ये 450 का है.
350 आणि ते मोठेवाले 450. हे मग लाल कसं आहे देवावर अंतरायचं खाली?
हे ना 60ला आहे.
हा, आणि छोटा
याच्यापेक्षा छोटं पाहिजे का?
ते पलीकडलं लाल बघा.
हे का?
हा
हे 50ला आहे, चौकोनी आहे, स्क्वेअरमध्ये आहे. हे 50ला आहे, लाकडाचं.
60ला म्हणे. ते आयत आकारचं आहे ना ते वाला.
हे बघा, हे 50 रुपयाला आहे, वेल्वेट.
असलं लय महाग आहे. लोक बघा किती शॉपिंग करत आहेत. ओ इथं बघू, थांबा. हे देवाचं कितीला म्हणतायत? हे कितीला आहे?
छोटा आहे ते.
हे कसं आहे?
हा,
50ला आहे.
एवढं सगळं फिरून वगैरे झालं आमचं छानपैकी. आम्ही ज्या मंदिरामध्ये जातो ना नेहमी, तर तिथं तर जवळजवळ 1 किलोमीटर पर्यंत लाईन होती, म्हणून आम्ही तिकडे नाही गेलो, तर दुसऱ्या मंदिरात मध्ये आलोय आता इकडे. मोरया.
तर पूजा वगैरे झाली, बसलोय आता मंदिरात. हे बघा इथं पिंड आहे. तर आम्ही दोघांनी मिळून पूजा पण केली. प्रसाद वाटत आहे. लाडू घरी कसं हातात घेऊन जायचं म्हणून आता इथंच खाते मी. मला खूप आवडतो राजगिऱ्याचा लाडू.